स्टार्ट.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत रोटरी क्लब ऑफ केजची टीम या ठिकाणी. विजयकुमार शिंदे सर, जे की आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक म्हणून काम केलं आहे त्यांनी. आपण त्यांच्या घरी पोहोचलेलो आहोत. अ, खरं तर आपल्याला दाखवलं आज आम्ही दिवसभर की बऱ्याच ठिकाणी काही थीम घेऊन या ठिकाणी अ, सजावट केलेली आहे. गौरींच्या पुढं उत्सवप्रेमी नागरिक आहेत, गृहिणी आहेत, त्यांनी अ, एक वेगवेगळ्या प्रकारच्या सजावटी केलेल्या आहेत आणि त्यापैकी या परिवारातील सजावटी आपण आता बघणार आहोत.
त्यांना बेटीपासून घेतलं.
आपण पाहू शकतो, उमरी रोड स्थित असलेल्या या शिंदे परिवारानं अ, वृक्षारोपणाचा अर्थात किंवा वृक्ष जगवण्याचा एक संदेश दिलेला आहे. इडापिडा टळो, बळीराजाचे राज्य येवो, शेतमालाला हमी भाव द्या. अर्थात यावर्षी शेतकऱ्यांचं बरेचसे आंदोलनं चालू आहे देशभर आणि त्याकडे लक्ष वेधण्याचा या परिवाराचा एक प्रयत्न आहे. आपण बघू शकता इथं अ, याड लागले याड लागले हे गाणं म्हणण्याऐवजी झाड लावलंय झाड लावलंय असं म्हणून वागलो तर निसर्गसुद्धा झिंग झिंग झिंगाट होईल असा संदेश आहे. खूप छान आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत देत पाणी वाचवा ह्या सुद्धा संदेश आहे. आणि आपण बघू शकतो, स्त्री भ्रूण हत्या याबद्दलही यांनी एक अ, हे केलेलं आहे. आणि हे बहरलेलं झाड एक झाड आईसाठी खूप छान आहे. आम्ही सुद्धा केजमध्ये हा प्रयोग करणार आहेत, एक झाड आईसाठी. निश्चित आम्हाला केज हरितमय करण्यासाठी एक झाड आईसाठी ही संकल्पना आम्ही अगोदरच मनात घेतली होती, परंतु या कुटुंबामुळे आता आपण नक्की ती प्रत्यक्षात आणणार आहोत. माँ चाहिए, बहन चाहिए, पत्नी चाहिए, फिर बेटी क्यों नहीं चाहिए? सेव्ह the girl child हा संदेशसुद्धा या परिवारानं दिलेला आहे. आपण बघू शकतोय अशा प्रकारे बाहेर आता आपण या परिवाराच्या आपण बघू शकता, अ, या परिवारानं या ठिकाणी सुंदर अशा गौरींची सजावट या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला म्हटल्याप्रमाणे भारतीय, विशेषतः महाराष्ट्रातल्या या सण उत्सवामध्ये महालक्ष्मी किंवा गौरीचा सण हा विशेष सण मानला जातो. गृहिणी खूप अ, रात्रभर जागून याच्या पुढच्या सजावटी करत असतात. त्यांनाही वाटत असतं की आपण केलेल्या परिश्रमाला कुणीतरी पाहावं, त्याचं कौतुक करावं, इतकंच नव्हे तर त्याचा आनंदसुद्धा घ्यावा आणि म्हणून ही सगळी मेहनत त्यांनी केलेली असते. आणि म्हणूनच आम्हीसुद्धा रोटरी क्लब ऑफ केज प्रयत्न करत आहे या गृहिणींच्या या परिश्रमाला आपल्यापर्यंत पोहोचवायचा. त्यांनी केलेलं हे सर्व सजावट आपण पाहता यावी आपल्याला म्हणून आमचा प्रयत्न आहे. हे बघा, अ, जग बदलत चाललेलं आहे त्याचा हा पुरावा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अ, संगणक चालवणारी ही गौरी आपल्याला इथं दिसते. या ठिकाणी आपण बघू शकतो, मी घर काम करू शकते, आदर्श गृहिणी हे सुद्धा या ठिकाणी आहे. अ, आपण बघू शकताय, गौरीच्या रूपानं वेगवेगळे संदेश या ठिकाणी देण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि नेहमी आपण बघत असतो, मी म्हटलं की अनेक ठिकाणी महाराष्ट्रात खास करून गौरी बसवल्या की त्यांच्यापुढे या धान्याच्या राशी, भरभराट धान्याची हो शेतकऱ्यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर त्यांच्यासाठी खास फराळाचे पदार्थ नक्कीच बनवलेले असतात आणि ते इथंही आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोट्या छोट्या बाबी आहेत पण त्या लक्ष वेधून घेत आहेत. आपण बघू शकता शिक्षणाचाही या ठिकाणी संदेश, मुलगा मुलगी समान करू तिचा सन्मान, दोघीही शिकूया पुढे जाऊया. आज मुला मुलींसाठी खास प्रयत्न आहे आणि हा छोटासा संदेश या पिलवंडाच्या रूपात आपल्याला दिला आहे. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकामधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश, अशा प्रकारचं हे थीम या शिंदे परिवारानं साकार केलेले आहे. निश्चित आम्ही पाहिलं की एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे या परिवारानेही आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी त्यांच्या विनंतीने म्हणून इथं पोहोचलेलो आहोत. पुन्हा आम्ही सांगू इच्छितो की ज्या घरचे फोन कॉल आम्हाला आले होते किंवा ज्या ठिकाणाहून आम्हाला आपल्या गौरींचं परीक्षण करण्यासाठी संदेश आले होते किंवा काही कॉल आले होते त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पुढील वर्षी नक्कीच आम्ही आणखीन प्रयत्न खूप चांगला करणार आहेत. पुढच्या वर्षी आमचा मोठा उपक्रम असणार आहे हा. मुलगी चूल आणि मूल न सांभाळता प्रत्येक जबाबदारी योग्यरित्या पार पाडू शकते, ह्याही संदेश यातून दिलेला आहे आपल्याला. यातून एकूणच रोटरी क्लबचे आमचे माजी अध्यक्ष अरुण अंजान आहेत, हे विजयकुमार शिंदे आहेत आणि हे त्यांच्या सौभाग्यवती आहेत. काय सांगाल की शिंदे मॅडम की तुम्ही हा थीम साकारलेला आहे, काय सांगाल यावर?
हा थीम साकारलेला आहे की आत स आत्तापर्यंत म म्हणजे असं वाटतं की फक्त महिला ही फक्त घरचेच कामं करू शकते, ही बाहेरचं काही करू शकत नाही. परंतु महिला ही घर चांगल्या रीती सांभाळून जॉबही करू शकते. ती प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहे आणि ती घर सांभाळून मुलांना पण चांगलं शिक्षण देऊ शकते आणि मुलगा मुलगी समान तिने धरू शकते ती महिलासुद्धा, असं हे संदेश दिलं आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर
आणखी काय काय तुमचा हा संदेश या ठिकाणी?
आता ही महिला घर
हां,
दिवा आहे, परंतु मुलगीसुद्धा ती पण वंशाची पणती आहे. ती दोन्ही घर उज्ज्वल करते, उजळून टाकते. म्हणून मुलगा मुलगी समान हा आम्ही संदेश दिला आहे या माध्यमातून. आणि त्यामुळं मुलालाही आणि मुलीला समान शिक्षण द्यावे व दोघांना तिलाही तिच्या मनावर मोठी होती आणि जॉब करू शकते, हा एक या या थीममधून आम्ही संदेश दिला आहे.
तुमच्यासारख्या सासूबाई जर अशा असतील तर मला वाटतं तुमच्या घरी येणाऱ्या मुलींना सुनांना सुद्धा याचा नक्कीच एक या विचाराचा फायदा नक्कीच मिळत असेल.
घ्या पाणी असं. आणि साहेब.
दूध करू का?
एक झाड आईसाठी ही संकल्पना मात्र आपल्याला केजमध्ये राबवायची आहे आणि प्रत्येक रस्ता हा आणि घराच्या समोर आपल्या झाड असलं पाहिजे, हा संदेश आम्ही केजवासियांना यातून नक्कीच देऊ इच्छितो.
हां, एक झाड. हां, आणि एक एक झाड आईसाठी ही संकल्पना ही माझ्या घरापासून मी सुरुवात केलेली आहे आणि ही मी समाजात सुद्धा एक झाड आईसाठी हे राबवण्या उपक्रम राबवण्यासाठी प्रत्येकाला प्रोत्साहन करणार आहे.
प्रयत्न.
मनी तिने लिहिल्या, तिने डोकं चलून तिने पूर्ण मनी लिहिल्या सुनबाईने.
अच्छा. हम्म. हे करणं म्हणजे प्रत्येक ह्याला
हां, सहभाग
हां,
सारांश देणं, हे करणं फार हे तिथल्या तिथं हे करणं म्हणजे फार म्हणजे काही जे
सहभाग सहभाग.
हे हे वेगळं.
वाक्य आहेत हे वाक्य.
हां,
वरती गणपती बसवलाय, वरती तिसऱ्या मजल्यावर.
तर जागा छोटी असल्यामुळं थोडं शॉर्टमध्येच केलेलं आहे हे. कमी याच्यात.
वर एक चक्कर मारू, ते काम करतात.
आता आम्ही पोहोचलोय ज्ञानेश कलढोणे यांच्या परिवारात. ज्ञानेश कलढोणे आपल्याला माहिती ज्ञानज्योती क्लासेसचे सहशिक्षक आहेत, संचालक आहेत आणि त्यांच्या घरी आपण इथल्या गौरींचं परीक्षण करण्यासाठी पोहोचलेलो आहोत.
बंद करू.
आई बाबा ऐकते. फुलांचे रंग, पाखरांचे आवाज हे सर्व अनुभवायचे. माझ्या जन्माला येऊ द्या.
आपण पाहतोय प्राध्यापक ज्ञानेश्वर कलढोणे यांच्या परिवारातील या गौरी आपण पाहण्यासाठी मुद्दाम आलेलो आहे त्यांच्या विनंतीवरून.
मी तुमच्या वंशाची पंथी होईल. मी तुमच्या.
आणि या ठिकाणी खरं तर स्वतः कलढोणे सर हे एक कला शिक्षक मी म्हणेन, ज्यांच्या अंगी खूप मोठी कला आहे, वक्तृत्व आहे, सगळ्याच बाबी त्यांच्याकडे आहेत. आणि अशा शिक्षकांच्या घरच्या या गौरी, विशेष म्हणजे दोन्ही पतीपत्नी अशा शिक्षण क्षेत्रामध्ये आपली वेगळी कला दाखवण्यामध्ये नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यांनी वेगवेगळे संदेश, खास करून हा दवाखाना आपण बघतोय, या दवाखान्याच्या माध्यमातून त्यांनी आरोग्यविषयक काही संदेश द्यायचा नक्की प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकतो, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. याच्यातल्या काही बाबी ज्या त्यांनी दाखवलेल्या आहेत या नेमक्या काय आहेत. या ठिकाणी आपण संदेश बघतोय की सगळा फिरते ज्या काही बोर्ड आहेत या फिरत्या बोर्डमधून आपण काही आई मी पत्रकार बनेल, आई मी पायलट बनेल, एक मुलगी आई मी वैज्ञानिक बनेल, अशा प्रकारचे संदेश आपण बघतो या ठिकाणी मुलींच्या बाबत दिलेले. तर अर्थात महिला सक्षमीकरण आणि बेटी बचाव बेटी पढाव, अर्थात मुलीच्या बद्दलचा एक सकारात्मक दृष्टिकोन समाजात रुजावा यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. आणि या बसलेल्या गौरी आहेत, आपण बघू शकताय. प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं की प्रत्येक परिवाराच्या संकल्पनेतून वेगवेगळ्या गौरींची स्थापना झालेली आहे, ज्यामध्ये काही ठिकाणी उभ्या गौरी आहेत, काही खुर्चीवर बसलेल्या आहेत. तर या ठिकाणी अगदी खाली बसलेल्या गौरी त्यांनी आपल्या या गौरी सजावटीमध्ये स्थापनेमध्ये दाखवलेल्या आहेत. आणि बाकी पारंपरिक मी म्हटलं आपल्याला की फराळाचे पदार्थ असतील किंवा खेळणे असतील, या पारंपरिक पद्धतीनं पूर्वजापासून चालत आलेल्या गौरींच्या स्थापनेच्या काही गोष्टी या ठिकाणी त्यांनी आपल्या या सजावटीमध्ये मांडलेल्या आहेत. एकूणच हे दाम्पत्य या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. या ठिकाणी आहेत ज्ञानेश कल्होणे सर. नक्की दोघांचंही आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. सर, ठीक आहे, आपण शैक्षणिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय काम करत आहात आणि विशेष म्हणजे कलात्मक भाव आहे आपला. आपण कीर्तनकारसुद्धा म्हणजे काही रूपानं बघितलं जातं आपल्याकडं आणि बाकी आहेत. तर काय सांगाल आजचं हे सगळं बनवण्यामागं काय उद्देश आहे?
अ, या ठिकाणी मुख्य एकच केस आहे, पण ती दोन प्रकारे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामधील जी पहिली केस आहे, एक कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये मुलगी जन्मलेली आहे, पण त्याचा आनंद संपूर्ण कुटुंब या कुटुंब या ठिकाणी साजरा करत आहे. आणि हाच प्रकार दुसऱ्या बाबतीत जर बघायला गेलो तर हा एक दुसरा दवाखाना आहे, ज्या दवाखान्यामध्ये दुसरं एक कुटुंब त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्याही कुटुंबामध्ये मुलीचंच स्वागत झालेलं आहे, पण मुलगी झालेली आहे त्यामुळे त्या कुटुंबात संपूर्ण नाराजी आहे आणि त्या कुटुंबामध्ये त्या मुलीला मारण्यास प्रवृत्त केलं जातं आणि त्या ठिकाणी मुलीची हत्या केली जाते. आणि आपण इथं समोर जे बघतायत की हे जे टॅगलाईन्स आम्ही लावलेले आहेत त्याच्यातून आम्हाला एक संदेश द्यायचा आहे की जर तुम्ही एक मुलगी जर मारली तर भविष्यात ती इंजिनियर, वकील, डॉक्टर, सैनिक असू शकते, अ, वेगळ्या वेगळ्या अ, पदावरती ती जाऊ शकते.
सैनिक असू शकते.
तर मला असं म्हणायचं की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मुलीची हत्या करता त्यावेळेस भविष्यात या ज्या काही त्यांच्यामधून बाहेर पडणाऱ्या गोष्टी आहेत, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांचाही आपण कुठेतरी गळा घोटतोय असं या अ, देखाव्याच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
निश्चित सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण बघू शकताय की वेगवेगळ्या थीम या ठिकाणी वापरलेल्या आहेत आणि जग बदलत चाललेलं आहे, त्यानुसार विचारसुद्धा बदलत चाललेले आहेत. हे या देखाव्यातून आपण नक्की नक्की पाहिले असेल. समोर आपण बघू शकतोय वेगवेगळ्या स्वरूपाच्या काही बाबी त्यांनी या सजावटीतून मांडलेल्या आहेत आणि ते आपल्याला दिसून येत आहेत. या ठिकाणी त्यांच्या पत्नी आहेत प्रीती कल्होणे मॅडम. काय म्हणाल आपण? सरांनी तर सांगितलंच, पण तुमचं काय मत आहे आजच्या या थीमबद्दल?
तेच बेटी बचाव ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अच्छा, बेटी बचाव यासाठी कुटुंबानं केलेला हा प्रयत्न आहे. निश्चित वेगवेगळ्या ठिकाणचे हे दृश्य रोटरी क्लब ऑफ केजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. दरवेळेस आम्ही केज शहरातील अशा उत्सवप्रेमी आणि कलागुणी म्हणी म्हणेन अशा गृहिणी आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या गौरींचे देखावे आपल्यापर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे. माझ्यासोबत रोटरीचे आमचे माजी अध्यक्ष अरुणजी अंजान आहेत आणि बाकी या ठिकाणी आमचा हा प्रयत्न आपल्याला निश्चित या गौरींचं जे काही स्वरूप आहे आपल्यापर्यंत पोहोचवणं हा उद्देश आहे.
विशेष म्हणजे आवाजावर त्यांनी
पेशंट क्रमांक एकशे तीन, मुलगी झालेली आहे.
आपण बघतो या दवाखान्यामध्ये मुलगी झाली आहे हा संदेश येताच आनंदी गीत या ठिकाणी वाजवलेले आहेत.
चारशे तीन, मुलगी झालेली आहे.
काय मुलगी नको आम्हाला, मुलगी मारून टाका तिला.
आपण हा दुसरा दवाखाना ज्या ठिकाणी मुलीला नाकारण्यात आलंय किंवा ती नको आहे असं सांगून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न या दुसऱ्या दवाखान्यात होतोय
मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे ज्योती, मुलगी म्हणजे साक्षात जगदंबा.
आणि हा संदेश त्यासोबत आपण ऐकत आहोत.
डिझायनिंग असेल.
विशेष म्हणजे या परिवाराने याच्यातल्या जेवढ्या गोष्टी आहेत या स्वहस्तात म्हणजे स्वतःच्या हातानं बनवलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळं बाजारातून आणण्यापेक्षा स्वतःच्या कौशल्यातून त्यांनी याची बनावट केलेली आहे. अभिनंदन या कुटुंबाचं.